शहरातील महत्त्वाचा रस्ता आहे हा. इथे सगळे होलसेल मार्केट आहे, तरी या रस्त्याची इतके दिवस झाले दुरस्ता दुरावस्था आहे.
नमस्कार, मी ऋषिका बोरा, NamasteNanded या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर सध्या मी आहे लोहार गल्ली गणेश टॉकीज रोड या भागात. या नागरिकांच्या काय समस्या आहे आपण जाणून घेऊया. तर काय समस्या आहे तुमच्या?
मॅडम, आमच्या गल्लीमध्ये आम्ही राहतो बरेच लहानपणापासून. आज तीन वर्ष झालं आमचा रोड एवढा खराब झालेला आहे. काल परवा दोन दिवस पहिलं माझी पत्नी आणि मी दोघंही गाडीहून जात होतो इथून, दोघंही या मोठा खड्डा दिसला नाही अंधारामध्ये, तरी आम्ही दोघं या रोडवर पडलो बघा दोघे. आणि मला माझी कंबर एकदम एकदम फ्रॅक्चर, म्हणजे मी आता दवाखान्यातून खास तुम्हाला तुमच्याच भेटीसाठी आलेलो आहो. तरी लवकरात लवकर आमच्या रोडची व्यवस्था तुम्ही लवकरात लवकर करणे ही आमची नम्रतेची विनंती. आणि व्यापारी वर्गसुद्धा आमच्या गल्लीतील फार परेशान आहेत.
गल्लीमध्ये पूर्ण खड्डे खड्डे झालेले आहेत आणि कोणी गिरायक गल्लीमध्ये येत नाही आणि दिवसा दिवसा भवनी होत नाही. व्यापारी वर्ग खूप परेशान आहे.
सभी छोटे बच्चों का प्रॉब्लम चल रहा है. स्कूल को जाने वाले सभी बच्चे और सभी महिला वगैरह सभी को जाने को प्रॉब्लम है. ये पूरा रोड ख़राब है. रोड से जाना और आना कैसा है, ये समस्या है. रोज़ की दुर्घटना यहाँ रोज़ हो रही है, इसका कोई अंत नहीं है.
यहाँ के नगर अध्यक्ष को कहे तो हम तुम्हारे वजह से नहीं चुन के आए, मैं मेरे एरिया से वाले के से चुन के आए वाला हूँ. तुम्हारे गली में मैं कुछ भी नहीं कर सकता, मैं मेरे एरिया में करूँगा, ऐसा उसका जवाब है.
शहरातील महत्त्वाचा रस्ता आहे हा. इथे सगळे होलसेल मार्केट आहे, तरी या रस्त्याची इतके दिवस झाले दुरस्ता दुरावस्था आहे. आता याकडे लक्ष देण्यास कोण येणार आहे हे तर आता देव जाणे.
चालण्याचा तर भरपूर प्रॉब्लेम आहे आणि बाहेर ज्या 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 लोकांना हा रस्ता कधी कळत नाही तो खड्ड्यामध्ये पडत आहे, अंदाज येत नाही, त्यामुळे तो खड्ड्यामध्ये पडत आहे. आणि हे महानगरपालिका आहे की याच्यापेक्षा ग्रामपंचायत चांगली असेल असं मला वाटते.
मी ॲडव्होकेट राजेश ओझा, मी तर रामकृष्ण कॉम्प्लेक्सला राहतो. माझ्या घरी जाण्यासाठी हा मुख्य रस्ता आहे. या रस्त्याची अवस्था पाहिली तर अशी अवस्था आहे की गाडीवरून गेलं तर नवरा बायकोला पडून एखादं अपघात होण्याची शक्यता आहे. हा गुरुदा गद्दीचा निमित्त Nanded शहर हा पवित्र शहर आहे. कोट्याधी रुपयाची देणगी आलेली आहे. मला का समजत नाही की प्रशासन हा काम करत नाही म्हणून. ज्या पुढं यापुढं अर्ध्या रस्ता झालेला आहे आणि खरंच म्हणलं तर याला गरज होती, ती आम्हाला पहिल्याचं जे रस्ता झालेलं आहे त्यांना गरज नव्हती. आज हे जे लोहार गल्लीचा रस्ता एवढा खराब आहे, गाड्या स्लिप होतात, लहान लेकरांना जाण्यासाठी त्रास आहे. मी माननीय कलेक्टर साहेबाला निवेदन करतो की त्यांनी जास्तीत जवळात जवळ लवकरात लवकर याचा काम सुरू करावं आणि जे काही गुत्तेदार आहे त्याला शासनातर्फे एक अ, तातडीनं सांगण्यात यावं की हे दुरुस्त करा, नसता इथले जे लोक आहे या लोकांमध्ये फार राग निर्माण झालेला आहे. उद्याची कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ शकतो आणि माननीय कलेक्टर साहेबाच्या कार्यालयासमोर किंवा पी डब्ल्यू कार्यालयासमोर आम्ही धरणेही देण्यासाठी तयार आहोत. म्हणून माझी कळकळीची विनंती आहे.
ह्या लोहार गल्लीच्या रस्त्याची दुरावस्था एवढी भयानक झालेली आहे की सर्वात पहिले महिलांना गाडी गाडी चालवण्यासाठी, टू व्हीलर ज्या चालवतात महिला, त्यांच्यासाठी म्हणजे फार जिकरीचं काम झालेलं आहे इथं. आणि इथं सर्व व्यापारपेठ आहे, ट्रान्सपोर्टिंगच्या गाड्या येतात जातात, माल वाहतूक करणाऱ्या गाड्यांना त्रास आहे. तर ह्या रस्त्याची जी अवस्था झालेली आहे ती लवकरात लवकर दुरुस्त करून द्यावी. माननीय आयुक्त साहेबांना, माननीय कलेक्टर साहेबांना हात जोडून विनंती आहे.
तर इथले नागरिक आणि व्यापारी खूप जास्त त्रस्त आहेत. हे आत्ताच नाही तर गेल्या कित्येक वर्षापासून या रस्त्याची दुरवस्था आहे. त्याच्यामुळे लहान लेकरं असो, महिला असो, पुरुष असो, यांचा सामना यांना करावा लागत आहे. तर लवकरात लवकर हे काम व्हावं याची ही विनंती यांची आहे. कॅमेरा पर्सन ममतासोबत मी ऋषिका बोरा, NamasteNanded.